नमस्कार, Aawaaj Midiachaa हेडलाईन्समध्ये आपलं स्वागत. मी सीमा काळे. या बातमीचे प्रायोजक आहेत सेवा सदन हॉस्पिटल मिरज.
अत्याधुनिक उपचार आणि तपासण्या एकाच छताखाली मिळण्याचं ठिकाण म्हणजे Seva Sadan lifeline super speciality hospital. आंतरराष्ट्रीय निकषांनुसार तयार केलेलं आपल्या भागातलं पहिलं हॉस्पिटल म्हणजे सेवा सदन. अद्ययावत मशीन्स, सुपर स्पेशालिस्ट डॉक्टर्स आणि सर्वांना परवडतील असे माफक दर म्हणजे सेवा सदन. सेवा सदनमध्ये अँजिओग्राफी, अँजिओप्लास्टी, बायपास शस्त्रक्रिया आणि हृदयाच्या इतर शस्त्रक्रिया, आंतरराष्ट्रीय दर्जाचा अतिदक्षता विभाग, डोळ्याच्या सर्व प्रकारच्या तपासण्या, मोतीबिंदू काचबिंदू शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे शस्त्रक्रिया, मेंदूच्या आजारांवरील उपचार, मधुमेह आणि स्थूलता निवारण, general medicine, dialysis, 2D echo, colour Doppler, CT scan, panchakarma आणि योगोपचार असे विविध उपचार सेवा सदनमध्ये मिळतात. निश्चिंत मन, व्याधीमुक्त जीवन म्हणजे सेवा सदन.
आज आपण पाहणार आहोत सांगलीसह इतर राज्यातील ठळक घडामोडी. बेस्ट संपावरून सेनेला खिंडीत गाठण्याची संधी भाजपनं सहज सोडली. मुंबई बेस्ट कर्मचाऱ्यांच्या संपामुळे नागरिकांना त्रासाला सामोरं जावं लागत असलं तरी राजकीय वर्तुळात मात्र वेगळीच गणितं सुरू आहे. मुंबई महानगरपालिकेत पहारेकऱ्यांची भूमिका बजावणारी मुंबई भाजप सध्या हाताची घडी घालून शांत बसली आहे. बेस्टच्या वाहतूक विभागाच्या ऐतिहासिक अशा संपाचा आज 7वा दिवस आहे. मुंबईत प्रवास करणाऱ्यांचे मोठे हाल होत असताना शिवसेनेला खिंडीत गाठायची मोठी संधी भाजपाकडे आहे. मात्र लोकसभा निवडणुकीसाठी शिवसेनाबरोबर युती हवी असल्याने भाजपचे नेते काठावर शांत बसून आहेत. सध्या कोणतीही टीका शिवसेनेबरोबर न करण्याच्या, सबुरीने घेण्याच्या स्पष्ट सूचना देण्यात आल्या आहेत. कमी भाव म्हणजे शेतकऱ्यांचे रडगाणे. परभणी सहकार राज्यमंत्री तथा परभणीचे पालकमंत्री गुलाबराव पाटील यांनी रास्त भाव मागणी करणाऱ्या शेतकऱ्यांविषयी वक्तव्य केले. राज्यात शेतमालास भाव नाही असे म्हणणाऱ्या शेतकऱ्यांना श्री पाटील यांनी शेतकऱ्यांचे नेहमीचेच रडगाणे असल्याचे म्हटले. विशेषतः सेंद्रिय भाजीपाला बाजाराच्या उद्घाटनाच्या भाषणात त्यांनी हे विधान केल्याने शेतकऱ्यांमधून संताप व्यक्त होत आहे. द्राक्ष व्यापाऱ्याने केले शेतकऱ्यांचे पैसे परत.
अनेक महिन्यांपासून बागलाण तालुक्यातील मोसम खोरे व काटवण खोऱ्यातील 90 द्राक्ष उत्पादक शेतकऱ्यांचे दिल्ली येथील दोघा द्राक्ष व्यापाऱ्यांकडे अडकलेले सुमारे 6 कोटी रुपये केंद्रीय संरक्षण राज्यमंत्री डॉक्टर सुभाष भामरे यांच्या अथक प्रयत्नाने मिळाले आहे. त्यामुळे शेतकऱ्यांनी समाधान व्यक्त केले. अडकलेले पैसे मिळवून दिल्यामुळे डॉक्टर भामरे यांचा द्राक्ष उत्पादक शेतकऱ्यांच्या वतीने द्राक्ष पेटी भेट देत त्यांचा सत्कार करण्यात आला. राजकारण्यांनी इतर क्षेत्रात हस्तक्षेप करू नये, नितीन गडकरींचा भाजपला घरचा आहेर. 92व्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाचे आज सूप वाजले. समारोह सोहळ्यात नयनतारा सहगल यांच्या निमंत्रणावरून रंगलेल्या वादावर केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांनी थेट बोलणे टाळले. मात्र साहित्यिकांच्या अभिव्यक्ती स्वातंत्र्याच्या मुद्द्यावर भाष्य करताना राजकारण्यांनी इतर क्षेत्रात हस्तक्षेप करू नये असा घरचा आहेर त्यांनी भाजपाला दिला. बेस्ट संपाचा 7वा दिवस, शिवसेना पक्षप्रमुख गोंधळलेल्या अवस्थेत. मुंबई बेस्ट कर्मचाऱ्यांच्या संपाचा आज 7वा दिवस आहे. बेस्टच्या बसवर भिस्त असणाऱ्या लाखो प्रवाशांचे हाल सुरू आहेत. बेस्ट कर्मचाऱ्यांच्या मागण्यांकडे लक्ष देऊन शासनाने संप मिटवला पाहिजे, अशी भावना प्रवासी व्यक्त करत आहे. या संपात प्रवाशांच्या मदतीसाठी एसटी प्रशासनानं मुंबईत बसच्या फेऱ्या वाढवल्या आहेत. दुसरीकडे बेस्ट कर्मचाऱ्यांच्या संपावर शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनीही नागरिकांना दिलासा देण्याचा प्रयत्न केलाय. बेस्टचा अर्थसंकल्प पालिकेच्या अर्थसंकल्पात विलीन करण्याचं आश्वासन मी दिलं होतं, ते नक्कीच पूर्ण करू असं सांगत एकत्रित बसून चर्चा केली तरच मार्ग निघेल असं शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरेंनी म्हटलंय. Aawaaj Midiachaa प्रेक्षकांना आवाज मीडिया टीमकडून मकर संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा. उद्या भेटू याच वेळी. नमस्कार.